नमस्कार, माझ्या Happy House मध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मी तुम्हाला मागे दाखवलेलं होतं की हळदीच्या रोपाला फूल आलेलं आहे आणि आता ही हळदीची पानं सुकायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे काय, तर ह्याच्या तळाशी मातीमध्ये हळद तयार झालेली आहे पूर्णपणे आणि आता ती काढण्याजोगी झालेली आहे. आता आपण हळद काढणार आहोत आणि त्यानंतर हळदीचं लोणचं कसं बनवायचं. आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत तर त्याचं मी लोणचं बनवणार आहे आणि ते कसं बनवणार ते तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे बघा, आपलं ह्या छोट्याशा कुंड्यांमध्ये बास्केटमध्ये मी माती टाकलेली आणि ह्याच्यामध्ये मी सगळा माझा घरातला ओला कचरा टाकायची, मिरची, कढीपत्ता, कोथिंबिरी किंवा केळ्यांची वगैरे सालं. तर हा कांदाही इथे आता रुजलेला आहे, असंच टाकलेला तो वरच्यावरती रुजलेला आहे. आणि छोटे छोटे रोपं बघताय तुम्ही, मिरच्यांची रोपं तयार झालेली आहेत. आणि तुम्ही म्हणाल तर हे साईडला कंद काय आहे, तर आपण सांबारामध्ये वगैरे ना अरबी टाकतात ना, तर ते अरबी माझ्याकडे एकच मूळ होतं आणि त्यालाही रोप सुटलेलं, तर मी तेही लावलेलं होतं आणि त्याचं बघा पूर्ण किती झालेलं आहे ते. ते आता आपण काढणार आहोत. मला जर वापरायला मिळालं तर मी तेही वापरणार, सांबारमध्ये वगैरे टाकायला त्याची भाजी छान लागते. प्रथम आता आपण हळदीच्या रोपांकडे वळणार आहोत आणि हळद काढणार आहोत. माझ्याकडे फक्त सुरुवातीला ह्याच्यातले दोन तीनच असे हळदीचे तुकडे होते आणि ते रोपं फुटल्यानंतर मी लावलेले. आता ह्याची बघा किती हळद झालेली आहे. आता हा माझा काम वाढवायला सुरुवात करतोय. घे, काय करतोय, मच्छी आहे का? हम्म, मस्त अशी हळद तयार झालेली आहे. ही स्वच्छ मी धुवून एक दोन दिवस उन्हामध्ये सुकवणार आहे आणि त्यानंतर पुढचं प्रोसेसिंग करणार आहे मी. आपल्याला ठाऊक असेल हळदीचे बेनिफिट्स केवढे आहेत. खोकल्यासाठी आपण हळदीचा काढा करून वापरतो किंवा ह्याचा मुळापर्यंतही वापरू. जबरदस्त. थोडीशी हळद सुकून आपण ती परतवून मधीचा चाटणही करायला देतो. आता हा मोती आला, एक कमी तर दुसरा आला. त्यांचं चाललेलं आहे, काय चालू आहे इथे, संशोधन चालू आहे. नेमकंच मिस्टरांनी ह्याला काल पाणी घातलं, नाहीतर माती सुकी असली की ती निघायला खूप सोपं जातं. अरे बाबा बाजूला व्हा. त्यांचं असं आता काय मदत करू तुला.
मध्ये मध्ये कुठे कुठे तुकडा तुटलेला आहे तो आपण आता शोधून घेणार आहोत.
ह्यांना पण काम दे.
हां, आणि कामं करायची आहेत. आता ह्याच मातीमध्ये आहे ना मी मेथी किंवा मग कोथिंबीर वगैरे टाकणार आहे. थोडीशी माती उकरून ठेवणार आहे आणि हळदीवर ताव मारायचा घेतलाय. ही एक मिळाली मला. मागे मी आलंही लावलेलं, बटाटा लावलेलं, टमॅटो होते माझ्याकडे. जसं जसं वेळ मिळेल ना त्याप्रमाणे थोडं थोडं काहीतरी करत राहते.
हा बघा, हा कसा मदत करतोय.
हां, तो शोधायला मदत करतोय.
थंड थंड बरं वाटतंय त्याला.
हम्म, मातीत लोळायला बघा.
कांदा बाजूला करू त्याला.
हां, कांदा पण परत नंतर लावूया मग. छान असं I think बटाटा आहे का हा रिचा? काही कल्पना नाही. जर तुम्हाला आयडिया असेल काय आहे तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. आता हे अरबी मी हार्डली असे दोन कांदे छोटे छोटे लावलेले होते आणि त्याचं बघा किती ला आलेलं आहे.
थांब, त्याला शोधू दे. हा.
हम्म. ओके, तर आता मी ही हळद तुम्ही पाहताय भरपूर अशी हळद आणि ही अरबी निघालेलं आहे. ही स्वच्छ धुणार आहे, सुकवणार आहे आणि मग आपण याचं लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. आता हे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. थोडीशी माती याची सुटली पाहिजे फक्त. मध्ये हे अरबी पण मिळालेले आहेत, ते पण स्वच्छ धुवून घेते. छान पाहता हळदीचा कलर. हे मी थोडा वेळ भिजत टाकते जेणेकरून ह्याची माती सुट्टी होईल. ही बघा, ही जुनी गाठ होती ह्याची आणि ह्याच्यातून हीच एवढी सगळी हळद झालेली आहे. दोन तीन जुन्या गाठी मला मिळाल्या. नमस्कार, माझ्या Happy House मध्ये आपल्या पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसोबत मनापासून स्वागत. तर गेल्या आठवड्यात आपण पाहिलं, आम्ही आमच्या घरातल्या बागेतलीच हळद काढलेली होती, ओली हळद, आणि ती तुम्ही पाहिली असेलच. आता त्या हळदीचं करायचं काय, तर मी ते हळदीचं लोणचं बनवणार आहे. वर्षभर टिकणारं आंबट गोड असं लोणचं मी ते तुम्हाला बनवून दाखवणार आहे. I hope की तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहाल. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तो तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. आता आपण पुढे जाणार आहोत. त्या हळदीसाठी मी काय काय साहित्य घेतलेले आहे लोणचं बनवण्यासाठी ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
प्रथम ही जी हळद मी घेतलेली ही आम्ही गेल्या आठवड्यात काढलेली, त्याच्यानंतर मी स्वच्छ धुवून सुकवलेली आणि नंतर आता ही मी दोन तीन तास अगोदर थोडीशी भिजत टाकलेली, कारण पुन्हा ह्याच्यामध्ये थोडीशी वाळू वगैरे असण्याची शक्यता होती. आणि ती जसं आपण आलं साफ करतो तशी मी ती वरनं खरवडून त्याची ही अशी साल काढून घेतलेली आहे. नंतर तुम्हाला तिखट वगैरे जास्त हवं असेल तर तुम्ही मिरच्या जास्त घेऊ शकतील किंवा जास्त डार्कवाल्या तिखट मिरच्या आपण घेऊ शकता. मी इथे साध्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक टिप्स देऊ इच्छिते, लोणच्यासाठी कुठल्याही प्रकारचं पाण्याचं प्रमाण नको आहे, म्हणजे जर मॉइश्चर असेल तर लोणचं लवकर खराब होतं. तर मी ह्या मिरच्या देठासकटच धुवून घेतलेल्या आहेत. आता मी याचे हे देठं काढून घेणार आहे. जर देठं अगोदर काढली तुम्ही तर त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहण्याची शक्यता आहे. त्यासोबत आता लागणारे मसाले वापरणार आता आपण. इथे मी दोन चमचे बडीशेप, दोन चमचे अख्खे धणे, नंतर एक चमचा इथे राई घेतलेली आहे, एक मोठा चमचा जिरं, एक दहा ते बारा काळे मिरी घेतलेले आहेत, चार ते पाच लवंगा घेतलेल्या आहेत आणि एक चमचा मेथीचे दाणे. आता पुढेही मी तुम्हाला कसं करायचं ते मी दाखवणार आहे. तोपर्यंत आपण हा व्हिडिओ स्किप करू नका, हे सर्व प्रोसिजर मी तुम्हाला दाखवणार आहे. हे मसाले करत असतानाच मी हे जी ओली हळद आहे ह्याचे मी लहान लहान पीसेस करून घेणार आहे, मध्यम पीसेस करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण आता आपण ही हळद, ओली हळद आहे ह्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. आपल्याला जर हवं असेल आपण किसूनही वापरू शकता. हे आपणास ठाऊक असेल की ओली हळद किती औषधी आहे, खोकल्यासाठी, दमासाठी आणि असे अनेक गुणकारी त्याचे फायदे आहेत. इथे आता मी फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जे खडे मसाले मी घेतलेले आहेत हे सर्व मी अगदी वरवरूनच भाजून घेणार आहे. धणे पावडर, लवंग, मेथी, जिरं, राई आणि बडीसोप अगदी वरवरूनच आपण हे भाजून घ्यायचे आहेत. करपवायचे नाही, नाहीतर मग मसाल्याला करपटचा वास येणार आणि खाण्यासाठीही कडूपणा लागेल. गॅस अगदी बारीक करून हे सर्व भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजल्यानंतर मी अगदी जाडसर अशी याची पावडर बनवणार आहे. आणि तुम्ही पाहताय इथे मी ही हळद आणि ह्या मिरच्या अशा प्रकारे अगदी बारीक याचे असे हे पीसेस करून घेतलेले आहेत.
आता ही रेसिपी दाखवत असतानाच मी तुम्हाला आता थंडीचा हंगाम आहे, लिंबू स्वस्त बाजारात आणि छान असे लिंबू अवेलेबल आहेत, तर मी लवकरच तुम्हाला आंबट गोड लिंबाचे लोणचं कसं बनवायचं तेही रेसिपी शेअर करणार आहे. आता आपण हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. गॅस बंद करते आणि याची ही जाडसर पावडर करते. आता आपण छोट्या कढईमध्ये लोणच्यासाठी लागणारं भरपूर असं तेल, जे पूर्णपणे ती जी हळद आपली बुडली पाहिजे अशा हिशोबाने मी इथे तेल घेतलेलं आहे. शक्यतोवर ना लोणच्यासाठी मस्टर्ड ऑइल म्हणजेच राईचं तेल वापरावं, जेणेकरून लोणचं खराब होत नाही, चांगला सुगंध त्याला असतो. आता माझ्याकडे ऑप्शनल मी वापरलेलं आहे, आपलं सगळं घरगुतीचं आपलं जे तेल आहे ते घेतलेलं आहे. माझ्याकडे मस्टर्ड ऑइल आयत्या वेळेवर नव्हतं, सो तुम्ही ते नक्की वापरायला विसरू नका. आता हे तेल चांगलं उकळवून आणि मग ते थंड करून ठेवायचं आहे. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवलेले हे जे मसाले आहेत हे मी थंड झालेले आहेत, आता मी हे गरम करणार आहे. त्या अगोदर इथे मी काश्मीरी मिरची लाल पावडर घेतलेली आहे, ती मी इथे याच्यासोबत ग्राइंड करणार आहे. एक चमचा मी हिंग पावडर घेतलेली आहे, सोबत चवीनुसार आपण मीठ वापरणार आहोत ते घेतलेलं आहे. आणि हे जे मसाले आपण जाडसर असे दळून घेणार आहोत, थंड झालेले आहेत ते. आता आपण इथे हा पाहताय तुम्ही अगदी जाडसर असा मी मसाला हा वाटून घेतलेला आहे, तो मी आता ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि आता जे गरम करायला तेल ठेवलेलं आहे ते थंड होऊस तोपर्यंत थांबणार आहे. सोबत एक आंबटपणा येण्यासाठी तुमच्याकडे जर घरची विनेगर असेल तर ती विनेगर टाकायची, किंवा मी इथे एक लिंबाचा रस घेतलेला आहे तो मी टाकलेला आहे. सोबत इथे कलोंजी म्हणजेच कांद्याचे सीड जे आहेत हे मी इथे वापरणार आहे. एक चांगली फ्लेवर त्याच्यामुळे येणार आहे याला. हे लोणचं झाल्यानंतर एक चार ते पाच दिवसामध्ये खाण्याजोगं होणार आहे. फ्रेंड्स, अशाच प्रकारचे नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन रेसिपीज किंवा आमचे ब्लॉग्स तुम्हाला पाहायला मिळतील. आता हे पाहताय तुम्ही तेल चांगलं उकळलेलं आहे. गॅस बंद करते मी आणि थंड होईस तोपर्यंत थांबते. आता आपण जे तेल गरम केलेलं होतं हे थंड झालेलं आहे, ते मी ह्या सर्व मसाल्यामध्ये मिक्स करते आणि हे सर्व मिश्रण आपण एकजीव करणार आहोत.
त्याला कुठल्याही प्रकारचा पाण्याचा हात किंवा आपण जो चमचा वापरतो त्याला पाणी नसावं, ही खबरदारी घ्यायची आहे. पाहताय तुम्ही, अगदी छान असं हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. हे मी तीन ते चार दिवस असंच मुरण्यासाठी ठेवणार आहे आणि नंतर आपण ते वापरू शकतो. तर फ्रेंड्स, हे सर्व तुम्ही मिश्रण पाहताय, किती छान असा रंगही आलेला आहे, छान सुगंध पण सुटलेला आहे हळदीचा. आणि आजचं हे लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. हे बघा, अगदी मसालाही छान असं त्याच्यामध्ये एकजीव झालेला आहे. तर फ्रेंड्स, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन येत राहतील. आणि हो, आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून आभारी.